आई ग, हळूच ना. बापरे, आ पहिल्यापेक्षा आज लय जोरात चालू राहिले बाई तुम्ही.
मग आता मी तेवढा हात दाबलो.
आहा, लय चालू राहिले का बाई हा बोकिंदा.
मग काय मी टाक हं, मी टाकीवर आणली.
केस सोड ना ए बोकड्या. आहा, आई बापरे.
हं.
आ
हे काय?
आई ग.
हा,
आ
काय नाही.
हे काय?
कुठे काय? अहो मी हे खाली वाकले होते, फडची पुसू राहिले. हं, फडची पुसू राहिले. अरे निघ ना इकडे बोकड्या. जा मुतायला जायचंय का? जा जा. आ आई ग, हळूच ना. आ आ आ आ
अरे अरे
बाई काय तमाशा आहे आता.
काय तमाशा आता.
अहो गॅसच्या टाकीवाला आहे, गॅसची टाकी, गॅसची टाकी.
गॅस अंगाचा आवाज देऊन सांग. गॅस घेऊन आलता म्हणा बाबा, गॅस घेऊन आलतो.
सांग ना जोरात कानामध्ये, तो तोंडात का काय गेला का?
अहो गॅस घेऊन आलतो मी, बर का हो, गॅस घेऊन आलतो.
मग
गॅस गॅस संपला होता ना तुमचा, म्हणून आलतो, दुसरं काही नाही.
हा
तर ती म्हणे चल मधल्या रूम मध्ये टाकून घेऊ गॅस, ते लावून द्या मला, मला उचलत नाही, म्हणून मी घेऊन गेलतो तिकडून, नाही तर मला काही काम नव्हतं. तेव्हा चाललो होतो गॅस घेऊन, गॅस ठुला आणि आता चाललो.
बाई ग,
हा बाय गॅस तो का ठुला.
जाय रे बाबा आता नको डोकं खा.
अरे जाय रे म्हणजे काय येड्यावानी करते, तो आला गॅस पार चुलीपाशी नेऊन दिला म्या.
लई बसा
हा तरी तू हा आता चाल बरं, तू गॅसची टाकी नेऊन दिली का नाही?
बसा. मग आता काय करू?
अजून एकदा एकदा ते ते आलं ना मधी आपलं ज नाही ना जमून दे.
त्याने जमून नाही दिलं
चाल चाल एकदा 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 ए- एकदा बघ, एवढ्या एवढ्या बारीला फक्त शॉर्ट.
बाई. आज काय नुसतं येड्यावानी झालं बाई तू.
चाल ना, हौसाना दे ना, हौसाना हौसा चाल.
चाल बाबा, तो एक भांडावल वय माग चाल.
यायला.
आई ग,
हा.
आ मला एक गॅसची टाकी शंभर दिले ते परवडले बाई. आ आ आई ग, आ आ आ आई ग, शंभर दिले तर परवडले बाई, पण कार्यक्रम नाही प- आ आहा परवडत.
हा.
आई ग, आ आई ग, आ ए बाई, हे काय आलं काय व?
अर्धम काढ.
बाथरूमला जायचं.
बाथरूमला जायचंय, जा.
बाई काय तमाशा आहे आज.
हम्म काय तमाशा मधीच येतो तो.
आज यानं पाका पिछा पुरावलाय आज.
अरे पिक्चर बघ तो दोनदा आला ना रे.
त्याला काहीतरी डाऊटच आला बाई, तुम्ही काही म्हणा.
हा तसं ते आंधळ पण येते.
लई दुःख राहिलं बाई. थोडा वेळ चला.
अरे दुखू दे पण मा कामाचं होत नाही तर दुखू दे काय काय.
ऐक,
हं? तुम्ही ती येड्यावानी करते काय उपयोग नाही झाला.
येड्यावानी नुसता खासा खस खसके भरून राहिला न येड्यावानी करती.
अरे खचके बरोबर. अरे माय त्या पायऱ्या चढ चढ पार गेले नाही गुडघे.
हा म्हणून तू मा कमराचा नंबर करून राहिला काय?
त्याशिवाय पार तू गॅस पशी टाकी नेऊन दिली.
हा मोठा उपकार केला.
ते पन्नास वाढले.
हं, वाढले ना.
हं?
हिला काहीच मीटर नाही, हिचं काहीच नाही.
तिला काय मीटर आहे?
ही किती आदाबली, ही किती थकली, हिचं काहीच नाही.
अरे तिला किती जोड, तिला काय होतंय? ती वाट वाट कुठं थकली का?
हा का? हा नाही नाही नाही.
वाट थकली का? हा किती लांब चाला पण वाट थकली.
हा तोच फक्त लाटणं थकत.
मग त्याला अरे त्याला अरे काम तो आपण तो आपण
अरे काय वागतो, काय बोलतो, वय जाय वय. तुला पुढच्या टायमाला गॅसची टाकी संपली ना, घ्या घेऊन येता आली तर ये, नाही तर येऊ नको जाय.
अरे बाई तुला
येऊगच मानावर आंधळा बाहेर आहे म्हणून देते कार्यक्रम करून.
तुला मी दुसऱ्या बाळीला पार तो जवळ आणून देईन तू तर बस. पण मला एवढं काम फिट्ट करायचं
काय चावळत आणि काय चावीत त्यालाच कळत नाही बाया.
कळत नाही म्हणजे काय?
असं मरणाचं नुसतं गेलं कुठं नाही गेलं, गेलं कुठं नाही गेलं.
अरे एवढे गॅस घेत्या पण तो आली मला आशा सुटत नाही. मी तू आशानं येतो नाही तर मी ते बायांना खालीच उतरितो.
हा हम्म फुकट कारण ओळख टुवा.
पण शंभर रुपये माझे फुकट गेले का?
हम्म
तुला एवढी सूट देऊन तरी तुला काय फायदा आहे?
हम्म शंभर मध्ये कार्यक्रम बाईचा. अरे काय वागतो.
ते शंभर अरे पन्नास मध्ये करतोय मी पण तू आला शंभर दिले.
हम्म जनाची नाही तर मनाची तरी तू.
अरे तू तू कायमची आहे म्हणून.
तुला पन्नास मध्ये कोणची आव पडली मोकळी करून.
अरे तू कायमची आहे म्हणून वय पडेल तो नवरा आंधळा आहे, आपल्याला कुठे शॉटिंग करता येते कुठे बी.
हम्म बरोबर आहे.
त्याला बसून ठेवलं ना आपण एका जागी त्याला दिसाना निसाना ना ऐकू येईना.
हम्म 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 बरोबर बरोबर.
आपला किती जाणू दे का तरी तो आपला सटका आहे. पण दुसरनी असं काम करू मस्तपैकी जाऊ.
हम्म हम्म वा जावा नका डोकं खाऊ वा.
पण मला विसरू नका.
नाही काला इसरल बाबा आता इड हाय तवर काला इसरल.
नाही नाही गॅसवाला वाटच पाहायची, महिना झाला का माझी वाट पाहायची नाही मला फोन कर.
हम्म हा हा चालेल.
मधून अजून येऊ का एखादा काम येणंच लय काम झालं.
नको येऊ बाबा जाय. न मग लय दुःख सुटलं बाई.
जाऊ का? हा नीट जाऊ का वाकडा?
हा जाय रे बाबा नीट जाय, नाही तर वाकडा जाय जाय. तो पार मला वाकडं करून ठुले येड्याच्या पोटचे.
जातो.
बाई ग आ आई ग झोपते बाई आता थोड्या वेळ. एक पडलं का काय बाथरूमच्या भांड्यात तोंड अटकून. याचा जर बोलता येईना, याचा आवाज निघाना आणि या आंधळ बी हाय काय याचा तमाशा आहे बाय. काय करावा आणि काय नाही काय माहिती बाय. काय गारठ हे, लईच गारठ. जा पसरा.
सारखा जरा मुतायला ना हागायला उठत सुटला. माणूस घरात आला की एका कुत्र्याच्या पोटचा एक काय का याला बराबर वास येतो. माणसं घरात आले का बराबर उठवतो, पण इतर टायमाला असं तोंड पाडून पडत बसतो का ज्याला म्हणते ते. तर बाई मरू दे, घेते झोपून.